निवडणूक ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. सर्वांनी अतिशय डोळ्यात तेल घेऊन घालून काम करायचं आहे. आणि आपण जरी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही पक्षाची आपली आघाडी आणि लीड जरी आपली जास्त असेल तरी सर्वांचं मनमिलन आणि एकत्र आपल्याला काम करायचं आहे. कुठेही आपण उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे ना उमेदवार कोण आहे हे न पाहता फक्त परिवर्तन विकास आघाडी हे डोळ्यासमोर चिन्ह ठेवून आपण सर्वांनी काम करायचं आहे. आपल्याला जर भविष्यामध्ये काही आपल्या अडचणी असतील, एकामेकामध्ये भेदभाव असतील, सर्वांनी आपल्या विसरून जायचं आहे. आणि येणारी ही परत संधी जिल्हा परिषद पंचायत निवडणूक येतात पाच वर्ष होते आणि परत परत ही संधी येत नाही मित्रांनो. म्हणून कुठेही आपण आपण जर आता चूक केली तर आपल्या परत पाच वर्ष मागं जावं लागेल, याची काळजी सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. रुसवे फुगवे असतात, काही ठिकाणी उमेदवार जास्त असल्यामुळे काही ठिकाणी योग्य ते उमेदवार दिले जात नाहीत, काही कार्यकर्त्यांची खंत सुद्धा असते. पण मित्रांनो आता हे वेळ नाही, सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जर समोरच्या माणसाला जर समोरच्या पक्षाला जर संपवायचं असेल, समोरच्या पक्षाला जर हरवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येणं हे काळाची गरज आहे. शेवटी आपण जर सर्वच उमेदवार आपण पाहत होतो गेले आठ दिवसात जितेंद्र सावंत सर्व पक्षाचे आपले परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते प्रयत्न करत होते. या प्रयत्नातून काही ठिकाणी काही नेत्यांचा आपल्या अन्याय झाला असेल, काही कार्यकर्त्यांचा अन्याय झाला असेल, पण ते कुठेही विसरून जायचं आहे. कुठेही मनामध्ये भेदभाव न होता आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे मित्रांनो. आणि एका म्यानामध्ये एकच तलवार बसते, दोन दोन तलवारी बसत नाही. म्हणून उमेदवार आपण एकच दिला जातो याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि उमेदवार सुद्धा आपले निवडून आल्यानंतर आपल्यासाठी सदैव झटत जातील आणि याची काळजी सुद्धा काय करायची गरज नाही. समोर आपले सुधाकर घारे आहेत, जितेंद्र सावंत आहे, तुमचं कुठलंही काम अडणार नाही याची सुद्धा काळजी आपले नेते घेतील. त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरती जे निर्णय झाले असतील तिथे कुठेही आपण नाराज न होता एक मना एक मनाने एक जिद्दीने आपल्याला काम करायचं आहे. आणि या परिसरामध्ये मगाशी सांगितलं, आमचे रामदासजी घरत बोलले, जे आजचे उमेदवार आमचे नारायणजी डामशे साहेब आहेत. डामशे साहेबांचा खरोखर चांगला अनुभव, तगडा अनुभव त्यांना या परिसरामध्ये आहे आणि तीन टर्म ते निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांना चांगला अनुभव आपल्या त्यांच्या नक्कीच आपल्या या आपल्या भागासाठी कामाला येईल याची काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, पाहिलं असेल समोरच्या मित्र समोरच्या पक्षाकडे स्वतः ताकदवान ते पक्ष समजतो, त्यांना आपला उमेदवार आयात करावा लागतो नितीनजी, त्यांना आयात करून आपला उमेदवार घ्यावा लागतो. मग तुमच्याकडे जर एवढी प्रचंड शक्ती आहे मग तुमच्याकडे कार्यकर्ते का नाहीत? तुम्हाला कार्यकर्ते भेटणं मुश्किल आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आमचे उमेदवार आहेत करून तुम्ही समोर उमेदवार देता आणि मला समजलंय ते कुठले चिन्ह लढतात हे सुद्धा अजून मला माहित नाही, ते कुठलं चिन्ह घेतात हे सुद्धा माहित नाही. म्हणजे अशा पद्धतीने समोरचा उमेदवार आपल्या समोर जो आहे, ठीक आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण कोणाला कमी समजायचं नाही, तरी सुद्धा आपण आपली सर्वांची ताकद आपण आपल्याला लावायची आहे. शेवटी पाहिलं असेल काही ठिकाणी आपल्याला आपले सुधाकर घारे यांची अनुपस्थिती जाणवली. काही मंडळींनी कट कारस्थान करून खोटे नाटे काही आरोप करून त्यांना ही पराभवाची भीती आहे की जर सर्व आमचे नितीनदादा सावंत असतील, सुधाकर घारे असतील, पक्षाचे सर्वच नेते आमचे व्यासपीठावर असतील तर आपलं काय होणार. ते कर्जत तालुक्यामध्ये पाहिलं, कर्जत शहरामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये त्यांचं ते पानिपत झालं, हे तेही ओळखलं होतं का कर्जत तालुक्यामध्ये आपल्या समोर आपल्या टिकावं लागणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ते कुठेतरी आपल्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम, आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं काम ते चालू केले. तरी सत्य हे सत्य असतं, ते नक्कीच उजेडात येईल, याची काळजी करायची काय कारण नाही. आता पाहत असेल खोटं हे खोटं असतं. शेवटी रावणाला अहंकार झाला, या रावणाच्या अहंकारामुळे शेवटी त्यांचं काय झालं, त्यांचा अंत झाला. तसंच आपल्या या रावणरूपी जो काय आहे त्याचा राजकीय अंत होणार आहे, त्याची काळजी करायची आपलं काय कारण नाही. आज आपण पाहतोय ते आपल्यावर दगड मारतायत, पण तुमचं सुद्धा काचाचं घर आहे, हे सुद्धा बघा, तुमच्या काचा घरात तुम्ही राहता, तुमच्यावर दगड मारा, तुमच्या घरात काय होईल हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एकजूट ठेवून आपण सर्वांनी काम करायचं आहे. आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी पक्ष हा सर्व धर्म समभाव या विचाराचा पक्ष आहे, सर्व जाती धर्माला बरोबर जाणारा पक्ष आहे आणि या विचारामध्ये आपण सर्वांनी काम करायचं आहे. येथे या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार नारायणजी डामसे साहेब, तसेच हर्षाली वेले ताई, तसेच कविताताई शिंगवा या आपल्या उमेदवार आहेत. सर्व हा आदिवासी विभाग आहे, जास्त मतदान इथं आदिवासी समाजाचं आहे. या कर्जत तालुक्याला स्वर्गीय माजी आमदार मनोहरदादा पाटील यांच्या रूपाने आपल्याला या कर्जत तालुक्याला प्रथम आमदार मिळाला होता आणि त्यांचे सुपुत्र हे शुभ संकेत आज दादासाहेब पाटील यांचा प्रवेश आज आपल्या या परिवर्तन विकास आघाडीमध्ये म्हणजे राष्ट्रवादी झालेला आहे. आता हेच मोठा शुभ संकेत आहे. आपल्या सर्वांनी आदिवासी समाजांनी जे आपल्या सर्वच पक्षाचे पदाधिकारी असतील, शिवसेना उबाठा पक्षाचे जे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्वांनी एकत्र येऊन एका विचाराने एका ध्येयाने काम करायचं आहे मित्रांनो. आणि येथील ही निवडणूक भरघोस मताने प्रचंड मताने जिंकायची आहे अशी मी आशा बाळगून थांबतो. धन्यवाद.